संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये 1 लाखाहून अधिक बांगलादेशी घुसखोरांना बोगस प्रमाणपत्र वाटप केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, Kolhapur, सोलापूरसह राज्यभरात बांगलादेशी घुसखोरांचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. घुसखोरांना मदत करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं सोमवारी Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकात निदर्शनं करण्यात आली.
बांगलादेशी घुसखोरांमुळे देशाच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला असून सामाजिक अस्थिरता वाढली आहे. गुन्हेगारीत वाढ होत असून रोजगाराची समस्या निर्माण झाली आहे. खोट्या कागदपत्रांचा आधार घेऊन अनेक बांगलादेशी घुसखोर राज्यात वास्तव्याला आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बांगलादेशी घुसखोरांची शोध मोहीम राबवून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीनं केली आहे. या मागणीसाठी सोमवारी Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. राज्यातील सर्व शहरात आणि गावात सर्च ऑपरेशन, कोम्बिंग ऑपरेशन राबवून बांगलादेशी घुसखोरांना शोधून काढावं, बनावट ओळखपत्र तयार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, घुसखोरांना जामीन देणाऱ्या किंवा कोणत्याही प्रकारे मदत करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात संभाजी भोकरे, राजू यादव, अभिजित पाटील, रामभाऊ मेथी, शिवानंद स्वामी, महेंद्र अहिरे, डॉक्टर मानसिंग शिंदे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.